नवीन वर्षामध्ये सर्व स्वामी भक्तांच्या इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण व्हावेत ही स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हाला नवीन वर्ष हे सुख समृद्धीचं, चांगल्या आरोग्याचं जावं हे सुद्धा स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, ह्या पौष महिन्यामध्ये म्हणजेच नवीन वर्षामध्ये एक जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये अंगारकी चतुर्थी आलेली आहे. अंगारकी चतुर्थी ही सहा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी मंगळवारी आलेली आहे. आणि जेव्हा आपण अंगारकी चतुर्थीचा उपवास करतो तेव्हा आपल्याला वर्षाच्या ज्या बारा चतुर्थी असतात त्या चतुर्थीचं पुण्य हे मिळत असतं. अंगारकी चतुर्थी दरवर्षीप्रमाणे मंगळवारीच येत असते. अंगारकी चतुर्थीचा उपवास जे पण स्वामी भक्त करतात त्यांना गणपती बाप्पा आणि मं मंगळ ग्रह या दोघांसुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये अंगारकी चतुर्थी आपल्याला कोणत्या अशा सेवा करायच्या आहेत बघा, आणि कोणत्या असे अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची पूजा कशी करायची आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे किंवा गणपती बाप्पांना आपल्याला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, अगदी आवडीचा नैवेद्य आहे बघा. आता ही चतुर्थीसुद्धा नवीन वर्षामध्ये अंगारकी चतुर्थी आली आहे आणि अंगारकी चतुर्थीला आपल्याला न चुकता हे सर्व करायचं आहे. आणि अशा काही गोष्टी आहेत किंवा असे काही वस्तू आहेत की जे आपण पौष महिन्यात त्या पहिल्या अंगारकी चतुर्दशी गणपती बाप्पांना नक्की अर्पण करा, की जे ज्यामुळं काय होईल तर येणारं हे वर्ष जे आहे म्हणजे ज्या वर्ष आलेलं आहे बघा त्या वर्षामध्ये वर्ष आपल्या सर्वांना सुख समृद्धी जावो, आपली सर्व मनोकामना पूर्ण होईल, आपल्या ज्या इच्छा अपूर्ण राहिल्या दोन हजार पंचवीसमध्ये त्या दोन हजार सव्वीसमध्ये नक्कीच पूर्ण होईल. तुम्ही जर एखादं काम हाती घेतलं असलं तरीसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पा आणि स्वामी महाराज या दोघांचा कृपा आशीर्वाद नक्कीच मिळेल आणि ते कामसुद्धा तुमचं यशापर्यंत नक्कीच जाईल. तर हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी मंगळवार आहे आणि मंगळवारीच अंगारकी चतुर्थी आलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे मंगळवारीच अंगारकी चतुर्थी येते. अंगारकी चतुर्थीचं महत्त्व काय आहे किंवा अंगारकी चतुर्थी आपण केल्यानंतर आपल्याला कोणत्या अशा इच्छा आपल्या पूर्ण होतात? तर बघा, आपल्या प्रत्येक स्वामी भक्त किंवा जे पण गणेश भक्त असतील किंवा जी पण व्यक्ती असेल त्यांना दर महिन्याची चतुर्थीचा उपवास करणं शक्य होत नाही, पण अंगारकी चतुर्थीचा उपवास हे प्रत्येक भक्तजन नक्कीच करत असतात. अंगारकी चतुर्थीचा उपवास केल्यामुळं आपल्या सर्व मनोकामना हे गणपती बाप्पा पूर्ण करतात. आपल्या आयुष्यातील अडचणी, आपल्या आयुष्यातील जे पण प्रॉब्लेम असतील ते सुद्धा नाहीसे करतात. किंवा गणपती बाप्पांची उपासना केल्यामुळं, गणपती बाप्पांची सेवा पूजा केल्यामुळं आपल्याला मंगळदोषसुद्धा आपले कमी होतात. त्याचप्रमाणे मानसिक त्राससुद्धा दूर होतात आणि जी कोर्ट कचेरीची जी कामं असतात बघा तीसुद्धा आपली मार्गी लागतात. आपलं आरोग्य सुधारतं. आपल्या आयुष्यातील ज्या पण अडचणी असतात, जे पण दुःख असतं, जे पण संकट असतं ते सर्व नाहीसं होतं. यासाठी अंगारकी चतुर्दशी प्रत्येक भक्तानं, प्रत्येक व्यक्तीनं, तुम्हाला जरी तुमच्या आरोग्याच्या काही समस्या असतील त्यामुळे जर तुम्हाला अंगारकी चतुर्थीचा उपवास जरी करणं शक्य नसेल तरीसुद्धा अंगारकी चतुर्दशी नक्कीच गणपती बाप्पांची सेवा उपासना नक्की करा. हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. अंगारकी चतुर्थी खूप महत्त्वाची चतुर्थी आहे.
तर प्रथम आता ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या की अंगारकी चतुर्थीचा उपवास केल्यानंतर आपल्या आयुष्यात काय बदल होतात किंवा काय लाभ होतो आपल्याला. तर आता सांगते की घरी आपल्याला अगदी सोप्या पद्धतीनं गणपती बाप्पांची सेवा कोण कशी करायची किंवा आपल्याला त्या दिवशी त्यांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे याविषयी सांगते. तर पौष महिन्यातली पहिली चतुर्थी आहे आणि नवीन वर्षातली पहिली अंगारकी चतुर्थी आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्या गणपती बाप्पांना आपल्याला त्यांचा आवडीचा नैवेद्य त्या दिवशी अर्पण करायचा आहे बघा. तर ते आवडीचा नैवेद्य कोणते आहेत की ह्यामध्ये तुम्ही गणपती बाप्पांना ते वस्तू म्हणजे ते पदार्थ अर्पण करू शकता. तर हा पदार्थ जेव्हा आपण अर्पण करतो ना तेव्हा त्यांचा एक कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो. ते असे प्रसन्न होतात गणपती बाप्पा की माझ्या भक्तानं या अंगारकी चतुर्थी दिवशी, या नवीन वर्षाच्या चतुर्थीतला पहिली चतुर्थी आहे बघा, त्या दिवशी माझ्या भक्तानं मला आवडीचा नैवेद्य अर्पण केला आहे, त्यामुळे ते खूप प्रसन्न होतात आणि त्या भक्ताची जी पण इच्छा असते, जी पण मनोकामना असते ती नक्कीच पूर्ण करतात गणपती बाप्पा. यासाठी बघा जेव्हा आपण पूजा तर घरामध्ये करणार आहोत तर त्याच पद्धतीने आपल्याला नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे किंवा ह्या दिवशी बघा दिवसभरामध्ये कोणत्या अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत की ज्यामुळे काय होईल, त्यामुळे सुद्धा गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि त्यांच्या आवडीच्या गोष्टी सुद्धा आपल्याला करायच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. तर संक अंगारकी चतुर्थी दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आता प्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगते, जे भक्त अंगारकी चतुर्थीचा उपवास करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे आणि जे भक्त म्हणजे जे भक्तांना काही प्रॉब्लेममुळं काही गोष्टींमुळं त्यांना उपवास करणं शक्य होत नाही तर त्यांनी फक्त सेवासुद्धा दिवसभरामध्ये नक्कीच करा. अंगारकी चतुर्दशी गणपती बाप्पांची सेवा पूजा जो स्वामी भक्त करतो ना त्याच्या इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. आणि गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, ते आपल्या आयुष्यातील अडचणी समस्या हे नक्कीच दूर करत असतात. यासाठी ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी पूजा त्यांनी सेवा ह्या करायच्याच आहेत, पण ज्यांनी उपवास केलाय त्यांनी सुद्धा करायच्या आहेत. तर त्या दिवशी आपल्याला सकाळी मंगळवारी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपलं जे असेल लवकर उठल्यानंतर आंघोळच्या पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपलं जे अंगण असतं ते झाडायचं, छोटीशी रांगोळी टाकायची, उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं महिलांनी आणि त्यानंतर उंबरट्यावर छोटीशी रांगोळी काढायची, फुलं अर्पण करायची, हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर आपल्याला त्या आपल्या घरामध्ये न चुकता, आता प्रत्येकाच्या देवघरामध्ये छोटीशी गणपती बाप्पांची मूर्ती ही नक्की असते बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये असते. कारण गणपती बाप्पा ही गणेशाची देवता म्हणजे गणपती बाप्पांची आपण पहिल्यांदा पूजा करतो आणि आपल्या चांगल्या कामासाठी तेव्हाच आपण प्रारंभ म्हणजे सुरुवात करत असतो. त्यासाठी गणेशाचं पूजन करूनच आपण प्रत्येक चांगल्या कामाला सुरुवात करतो. यासाठी कोणतंही घर असं नसेल की त्यांच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नसेल. त्यामुळे प्रत्येकाच्या गण घरामध्ये गणपती बाप्पांची छोटीशी का होईना मूर्ती ही नक्कीच असते. तर त्या दिवशी आपल्याला न चुकता गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. पंचामृताचा आपल्याला अभिषेक न चुकता त्या दिवशी करायचा आहे. एक छोटंसं आपल्या देवघरामध्ये एक तामण असतं बघा, तामण, त्या तामणामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. त्यानंतर पळीनं पाणी टाकत टाकत आपल्याला तुम्हाला जर शक्य असेल ना तर गणपती अथर्वशीर्षाचं पठण करा.
आणि जरी तुम्हाला शक्य नसेल तर ओम ग गणपते नम, ओम ग गणपते नम या मंत्राचा जप करत करत जरी पंचामृतानं तुम्ही पाणी म्हणजे पळीनं पहिल्यांदा पाण्याचा करून घ्यायचा, नंतर पंचामृताचा, नंतर पाण्यानं पुन्हा करून घ्यायचा आणि त्यानंतर अभिषेक करून घ्यायचा. जसा आपण अभिषेक करतो ना नॉर्मल म्हणजे साधा घरामध्ये, तसा आपण गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे. फक्त अभिषेक करत असताना आपल्याला काही मंत्र असे उच्चारायचे आहेत. ओम ग गणपते नम हे जरी शक्य नाही झालं नुसतं तुम्ही ओम गणेशाय नम, ओम गणेशाय नम, ओम गणेशाय नम हे मंत्र पठण करत करत जरी अभिषेक केला तरी चालेल. त्यानंतर सर्व देवघरातील देवांना सुद्धा अभिषेक करायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. स्वामींचा फोटो असेल तर स्वच्छ पाण्यानं फोटो पुसून घ्यायचा. आता त्यांना पुसून घ्यायचं, देवींना हळदी कुंकू लावायचं, देवांना हळदी अष्टीगंध लावून घ्यायचा, स्वामींना अष्टीगंध लावायचा, स्वामींना हिनातर लावायचं आणि देवघरामध्ये सर्व देव ठेवून घ्यायचे जागेवरती. आपल्या गणपती बाप्पांना बघा त्या दिवशी एक तुम्हाला एक सोपी घरामध्ये मी पूजा सांगते बघा. कसं असतं, आपण घरामध्ये आता चतुर्थी आहे किंवा अंगारकी चतुर्थी आहे, या विशेष दिवशी जेवढा आपण गणपती बाप्पांची सेवा करतो ना, म्हणजे आपल्या घरामध्ये जेवढं आपल्याकडनं होतंय तेवढं आपण जेवढं त्या गणपती बाप्पांसाठी करतो ना त्या दिवशी एक विशेष दिवस असतो आणि ह्या विशेष दिवशी जेवढी आपल्याकडनं सेवा पूजा होते ना तेवढं आपल्याला फळ मिळत जातं. ह्यासाठी तुम्हाला सांगते की त्या दिवशी आता आपल्या गणपती बाप्पांना काय करायचं, तर आपल्या घरामध्ये एक नॉर्मल गणपती बाप्पांची मूर्ती आहे, तुम्ही अभिषेक वगैरे करून घेतला तर गणपती बाप्पांना आपल्याला अष्टगंध अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांच्या चरणांना सुद्धा आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे कापूस असतो बघा, त्याचं एक पौतं बनवायचं, छोटंसं छोटंसं पौतं बनवायचं. तुम्ही पाच ह्याचं बनवू शकता किंवा सात ह्याचं बनवू शकता. तर ते छो छोटंसं पौतं बनवायचं आणि ते पौतं आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचं. आता हे एक झालं. तर आता आपल्या घराच्या जवळपास जर दुर्वा तुम्हाला जर मिळाल्या लगेच, म्हणजे सकाळी देवपूजाच्या वेळेला जर तुम्हाला अवेलेबल असतील दुर्वा, तर तुम्ही सकाळी सुद्धा गणपती बाप्पांना एक दुर्वा, एक दुर्व्याची पेंडी, म्हणजे एकवीस दुर्वांची एक पेंडी असते, एकवीस दुर्वांची एक जोडी जर तुम्हाला एक जरी अर्पण करणं शक्य झालं किंवा तुमच्याकडे जर भरपूर दुर्वा आहेत, एकवीस दुर्वा आहेत, एकावन्न दुर्वा आहेत किंवा अकरा दुर्वा आहेत, तुमच्याकडे दुर्वांच्या पेंड्या आहेत बघा, अकरा दुर्वांच्या पेंड्या आहेत, एकवीस दुर्वांच्या पेंड्या आहेत आणि एकवीस जरी असतील तर तुमच्याकडे भरपूर अशा जर दुर्वांच्या पेंड्या असतील ना तर त्या पण तुम्ही गणपती बाप्पांना घरामध्ये अर्पण करू शकता. तर ह्या दिवशी आपल्याला एक गोष्ट करायची आहे बघा, न चुकता आपल्याला ह्या दिवशी जास्वंदीच्या फुलां फुल हे गणपती बाप्पांना नक्की अर्पण करा. आता जास्वंदीचं फूल किंवा दुर्वा ह्या तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातील. तुम्ही तिथून आदल्या दिवशी आणून ठेवा घरामध्ये. आदल्या दिवशी तुम्ही दुर्वा वगैरे जे असतील सर्व त्या सर्व पेंड्या वगैरे बनवून ठेवा. जेवढं तुम्हाला मिळतील तेवढं तुम्ही आदल्या दिवशी हे सर्व गोष्टी आणून घ्या. जास्वंदीच्या फुलांचं दारात सुद्धा जास्वंदीच्या फुलांचं झाड आणि खूप भरपूर फुलं लागतात. सर्व जणांना मी अंगारकी चतुर्थी दिवशी देते, संकष्टी चतुर्थी दिवशी देते आणि दररोज जरी असेल तर मी सर्वांना फुलं देत असते. जास्त फुलं असले तर मी थोडी देवाला अर्पण करते आमच्या, किंवा काहींना मंदिरामध्ये, म्हणजे आमच्या शेजारी सुद्धा गणपती बाप्पांचं एक मंदिर आहे, त्यांच्या मंदिरामध्ये जे जातात ना त्यांच्याजवळ सुद्धा देते त्यांना. म्हणजे मला दररोज जरी जायला शक्य झालं तर त्यांच्याजवळ मी देते.
किंवा जास्त फुलं लागले तर गल्लीतल्या म्हणजे आपल्या शेजारी जे लोक असतात बघा त्यांना सुद्धा मी देते. तर असं सुद्धा फुलाचे झाड जर तुमच्या शेजारी वगैरे कुणाकडे जर असेल तर त्यांना तुम्ही आधीच सांगून ठेवा, ते नक्की तुम्हाला एकतरी फुल गणपती बाप्पा नक्कीच देतील. किंवा मार्केटमध्ये किंवा बाजारामधून तुम्ही सर्व आदल्या दिवशी घेऊन या घरी. तर खूप महत्त्वाचं आहे जास्वंदीचं फूल, हे नक्की अर्पण करा त्या दिवशी आणि तुम्हाला मिळून जाईल. तर आता त्यानंतर आपल्याला जास्वंदीचं एक फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. दुर्वा एक किंवा जेव जसं तुम्हाला मिळेल तशी तुम्ही अर्पण करा गणपती बाप्पांना घरामध्ये. त्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे सर्व देवांना त्यांच्या आवडीची किंवा स्वामींना जर शक्य असेल, स्वामींना कुठली फुलं आवडतात ती तुमच्याकडनं जर शक्य असेल तर ते सुद्धा स्वामींना अर्पण करा, नसेल तर तुमच्याकडे जे असेल ते सर्व फुलं सर्व देवांना त्या दिवशी अर्पण करून घ्या. सर्व देवांची व्यवस्थित पूजा करा, गणपती बाप्पांची पूजा करा, दिवा लावा, धूप लावा, अगरबत्ती सर्व लावून घ्या. घरामध्ये घंटानाद करा सकाळच्या वेळेला आणि सर्वकडं असं प्रसन्न वातावरण. आणि हे सर्व करत असताना आपल्याला कंटिन्यू ना ओम ग गणपते नम, ओम ग गणपते नम किंवा ओम गणेशाय नम, ओम गणेशाय नम हे आपल्याला नामस्मरण करत करत देवा सर्व त्या दिवशी करायचंय. तर सर्व झाल्यानंतर आता आवडीचा पदार्थ कोणता नैवेद्य दाखवू शकता. सकाळच्या वेळेची पूजा ही आपण संध्याकाळच्या वेळेला नैवेद्य वगैरे दाखवतो, पण सकाळी तुम्ही काय नैवेद्य दाखवू शकता गणपती बाप्पांच्या आवडीचं? तर सकाळी तुम्ही फळाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा लाडवाचा नैवेद्य दाखवू शकता. गणपती बाप्पांना लाडू हा खूप प्रिय आहे, तर तुम्ही एखादा लाडू जरी असेल, राजगिरीचा लाडू असेल किंवा तुमच्या घरामध्ये जो लाडू अवेलेबल असेल बघा त्याचा नैवेद्य दाखवला सकाळी तरी चालेल, किंवा गूळ आणि खोबरं याचा नैवेद्य जरी दाखवला गणपती बाप्पांना सकाळी तरी चालेल. तर आता हे सर्व सकाळचं मी तुम्हाला पूजन वगैरे सर्व सांगितलं. तर आता त्या दिवशी आहे म्हणजे ज्या गणेश भक्तांचा उपवास आहे अंगारकी चतुर्थीचा, खूप जणांचा उपवास असतो बघा. प्रत्येक जण त्याला जसं शक्य होईल तसं तो उपवास करत असतात, जसं शक्य होईल ते पदार्थ उपवासाचे खात असतात. काही स्वामी भक्त नुसतं फळहार घेऊन सुद्धा अंगारकी चतुर्थीचा उपवास करतात. काही गणेश भक्त हे निरंकार राहून सुद्धा अंगारकी चतुर्थीचा उपवास हा करत असतात. तर ज्यांना फळहार घेऊन करणं शक्य होईल त्यांनी फळहार घेऊन करा, किंवा ज्यांना खिचडी वगैरे खातात, उपवासाचे पदार्थ खातात त्यांनी उपवासाचे पदार्थ खावा. पण या उपवासाला ना तुम्ही अंगारकी चतुर्थी असेल किंवा संकष्टी चतुर्थी या उपवासाला आपल्याला कधीही वरीचा भात खायचा नाही. तर वरीचा भात म्हणजे काय, तर वरीचे जे तांदूळ असतात बघा त्याचा आपण भात बनवतो, म्हणजे उपवासाला वगैरे खातात. पण चतुर्थीला तुम्ही खायचं नसतं, चतुर्थीला वरीचा भात हा चालत नाही. आणि खूप भक्तजनांना, खूप स्वामी भक्तांना, खूप लोकांना ह्या गोष्टी अजून माहिती नाहीत. पण तुम्हाला खरंच सांगते की जेव्हा आपण अंगारकी चतुर्थीचा उपवास करतो, जेव्हा आपण संकष्टी चतुर्थीचा उपवास करतो, त्या दिवशी आपल्याला वरीचा भात हा खायचा नसतो उपवासाला. तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त दुसरे पदार्थ खाऊ शकता, पण वरीचा भात खायचा नसतो. तर आता त्या दिवशी हे माहीत नव्हतं तुम्हाला आतापर्यंत तुम्ही खात असाल, पण त्या दिवशी तर शक्य होईल तेवढं वरीचा तांदूळ न खाण्याचा प्रयत्न करा.
तर ह्यानंतर ह्यामुळं काय होतं तर काय होत काय गोष्टी असतात की आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात बघा. आता वरीचा भात किंवा वरीचे तांदूळ हे अंगारकी चतुर्थीला खूप लोक खात होते, पहिल्यापासून खातात, पण काहींना ह्या गोष्टी माहिती नसतात, पण त्यांना आता माहिती पडलं तर तुम्ही खाऊ नका. की यामुळं काय होतं तर गणपती बाप्पांची आपण जेवढी सेवा करत असतो ना त्या एका चुकीमुळे ही चूक आपण करतो की जेव्हा आपण उपवास करतो आणि उपवासामध्ये हे असा पदार्थ खातो आणि त्यामुळे आपण केले आत्तापर्यंत चतुर्थीचे किंवा आत्तापर्यंत आपण जेवढी सेवा उपासना करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आणि आपल्याला असं वाटतं की मी वर्षानुवर्ष देवाचं एवढं करतो किंवा एवढ्या चतुर्थीचा उपवास केले, एवढे सर्व करत असतो, पण माझी इच्छा मनोकामना का पूर्ण होत नाही? कारण आपल्याकडनं अशा चुका होत असतात की काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात की कोणत्या दिवशी आपल्याला काय करायचं नाही बघा. कधीही देवानं सांगितलं नाही की तू माझा उपवास कर आणि मगच मी तुला तुझी इच्छा पूर्ण करणार किंवा मी माझा आशीर्वाद तुझ्यासोबत राहणार आहे, असं कोणत्याच देवानं कधी सांगितलं नाही. पण आपण एक पूर्वीपासून परंपरा चालत आलेल्या आहेत म्हणून आपण एक श्रद्धा असती आपल्या प्रत्येक भक्ताची आपल्या देवावरती, आपल्या आराध्य दे म्हणजे आपण ज्या देवाची भक्ती करतो. काहींची गणपती बाप्पांवर खूप श्रद्धा असते, काहींची स्वामींवर श्रद्धा असते, जशी माझी स्वामींवर श्रद्धा आहे, किंवा काहींची महादेवावर श्रद्धा असेल. प्रत्येकांची श्रद्धा किंवा प्रत्येकांची भक्ती करण्याचं देवता ही वेगळी असू शकतात. पण तुम्हाला एक सांगते की जेव्हा काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात तर त्या माहिती करून घ्या, ह्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम होत जातात. तर आता उपवास करायला कुठल्या देवानं सांगितलं नाही तू माझा उपवास कर, पण आपली श्रद्धेमुळे आपण हा उपवास करत असतो. म्हणून मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की ज्यांना खरंच उपवास शक्य होतो त्यांनी तुम्हाला जसं शक्य होईल तसा उपवास करा, पण वरीचा भात किंवा वरीचे तांदूळ उपवासाला खाऊ नका. चतुर्थीला कोणत्या चतुर्थीला आपल्याला वरीचा भात खायचा नाही आणि अंगारकी चतुर्थीला सुद्धा आपल्याला वरीचा भात खायचा नाही. तर आता हे सर्व मी तुम्हाला पूजेचं उपवास सर्व सांगितलं. तर आता बघा संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये आपल्याला जसं शक्य होईल तसं आपण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि प्रत्येक भक्तजन बघा जातो, जवळपास मंदिर आहे म्हटल्यानंतर ते दर्शनासाठी नक्कीच जातात. इतर दिवशी नाही शक्य होत, पण अंगारकी चतुर्थीला संकष्टी चतुर्थीला नक्की प्रत्येक स्वामीभक्त हा दर्शनासाठी जात असतो. तर त्या दिवशी ना आपण तिथं गेल्यानंतर बघा आपल्याला जास्त करून ना नैवेद्य अर्पण करायचं आहे गणपती बाप्पांना. तुम्ही जाताना तुमच्याजवळ जर दुर्वा असतील किंवा लाल फूल असेल तर ते गणपती बाप्पांना तिथं जाऊन अर्पण करा. नसेल तुमच्या भेटतं की फूल भेटतं, दुर्वा भेटतात किंवा अगरबत्ती, खडीसाखर या सर्व वस्तू बाहेर मंदिराच्या बाहेर सुद्धा मिळतात. तर त्या वस्तू घ्या, गणपती बाप्पांना जाऊन अर्पण करा. आणि जाताना मात्र घरामधला गूळ आणि खोबरं याचा नैवेद्य नक्कीच गणपती बाप्पांसाठी घेऊन जा. तुम्हाला जर शक्य असेल घरामधून जर मोदक सुद्धा बनवून तुम्ही गणपती बाप्पांसाठी संध्याकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेलाच जातो आपण शक्यतो गणपती बाप्पांच्या मंदिरात, तर गणपती बाप्पांना मोदक सुद्धा घेऊन जावा आणि गणपती बाप्पांना मंदिरामध्ये जाऊन सुद्धा मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही गूळ आणि खोबरं याचा नैवेद्य अर्पण केला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचं तिथं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तिथं मनोभावे नमस्कार करायचा, तुमची जी इच्छा असेल ती मागायची आहे.
आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू किंवा महत्त्वाच्या गोष्टी जर आपल्याला त्या दिवशी करायच्या असतील ना, तर तुम्हाला एक सांगते की त्या दिवशी आपल्याला जे भक्तजन असतात बघा येण्या जाणारे, त्यांना जर तुम्हाला यथाशक्ती काही दान करता येत असेल, म्हणजे काहींना मंदिरामध्ये जाऊन केळांचा प्रसाद देऊ शकता किंवा लाडवांचा प्रसाद देऊ शकता, तुम्हाला जे शक्य होईल, किंवा राजगिरीचे लाडू किंवा केळी किंवा बर्फी किंवा मोदक, मोदकसुद्धा आपण बनवून वगैरे येण्या जाणाऱ्या भक्तजनांसाठी तिथं देऊ शकतो एक प्रसाद म्हणून. हे हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे बघा, कारण हे जेव्हा आपण करतो ना तेव्हा एक प्रकारे आपण दान केलं असतं आणि दान करणं हे सर्वात जास्त पुण्याचं काम आहे बघा. आपण उपवास करतो, आपण सेवा करतो, पण दान धर्म आपण जितका ह्या दिवशी करू, जितका दुसऱ्यांना आपल्याला यथाशक्ती होईल ते दान करू, तेवढा आपल्याला गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद मिळतो. पण तुमच्याकडनं जर खरं शक्य असेल ना तर मंदिरामध्ये जाऊन हे प्रसाद वगैरे देणं तर नक्की द्या, पण ज्यांना नाही शक्य नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांना तुमच्याकडे ज्या वस्तू असतील त्या अर्पण करा. त्यानंतर गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद म्हणजे आशीर्वाद घ्या आणि त्यानंतर तुमच्या जे मंदिराबाहेर जे लोक बसलेले असतात बघा, म्हणजे गोरगरीब असतात, त्यांना तुम्ही यथाशक्ती एक तुमच्याकडे पाच दहा रुपये असतील, पाच रुपये किंवा दहा रुपये जरी असतील ना तरी त्यांना एक आपलं मदत म्हणून द्या. एवढं तर तुम्ही प्रत्येकजण करू शकता ना, कारण हे खूप महत्त्वाच्या सेवा आहेत बघा. हे एवढं देवापर्यंत जायचं किंवा आपल्या जर गणपती बाप्पांपर्यंत आपल्याला जर पोहोचायचं असेल किंवा स्वामी महाराजांचा जर कृपा आशीर्वाद मिळत असेल, प्रत्येक देवापाशी जर आपल्याला पोहोचायचं असेल ना, तुम्ही यथाशक्ती दानधर्म करा, गरजू व्यक्तींना मदत करा, भुकेलेला अन्नदान करा. तुम्हाला जर काही शक्य असेल तर तेवढं सगळं. आणि ह्या विशेष दिवशी तर ह्या सेवा खूप महत्त्वाच्या असतात आणि जेवढा आपण ह्या सेवा करतो ना त्याचं फळ आपल्याला हे त्या दिवशी लगेच मिळत असतं. यासाठी तुम्हाला सांगते की तुम्हाला जेवढं त्या दिवशी दानधर्म करता येतील तेवढं करा. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जेवढे तुमची शक्यता आहे की बाबा ह्या व्यक्तीला मी एवढं दान करू शकतो तर तेवढं तुम्ही करा, पण न चुकता करा. आणि ज्यांना काही शक्य होत नाही त्यांना पाच दहा रुपये तरी मंदिराच्या बाहेर जे गोरगरीब असतात त्यांना तुम्ही नक्कीच देऊ शकता. एवढं जरी केलं तरी चालेल. तर त्यानंतर बघा, आता तुम्हाला मी मगाशी म्हटलं की सकाळी जरी तुमच्याकडं घरामध्ये गणपती बाप्पांना अर्पण करण्यासाठी दुर्वा वगैरे नसतील तर तुम्ही येताना मंदिरामधून आणून जरी संध्याकाळच्या वेळेला सात साडेसातच्या दरम्यान जरी दिवाला दिवा जेव्हा लावतो आपण देवाची धूप दीपारती लावतो तेव्हा जरी त्यांच्या चरणाची अर्पण केल्या तरी चालेल. तर आता त्या दिवशी बघा आपल्याला सेवा करायची आहे. सेवासुद्धा खूप महत्त्वाची आहेत बघा, करायच्यात आहे. तर बघा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्री स्वामी स्तवन आहे ते पहिल्यांदा आपल्याला पठण करायचं. त्यानंतर आपल्याला एक माळ ओम एकदंताय विघ्नहरे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदया ह्या एका मंत्राची एक माळ करायची. त्यानंतर ओम ग गणपते नम हा एक मंत्र आहे, ह्याची एक माळ करायची. स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षक ह्याचं पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षकाचं पठण करायचं. त्यानंतर फलश्रुतीसुद्धा वाचायची आहे आणि त्यानंतर आपल्याला शांती मंत्रसुद्धा पठण करायचा आहे तो पुढचा.
तर आता हे गणपती अथर्वशीर्षक तुम्हाला जर एकवीस वेळा म्हणणं पठण करणं शक्य असेल एकवीस वेळा करा, अकरा वेळा केलं तरी चालेल किंवा एक वेळा जरी केलं तरी तुझा चालेल. आता त्यानंतर तुम्हाला प्रज्ञा विवर्धन स्तोत्र सुद्धा पठण करायचं आहे. आता नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्षक पठण करतो त्याच्याच दुसऱ्या पानावरती आहे बघा, तिथं गणपती स्तोत्र असेल तो एक पठण करा. त्यानंतर प्रज्ञा विवर्धन स्तोत्र सुद्धा पठण करा आणि नवग्रह स्तोत्र सुद्धा आहे, हे सुद्धा आपल्याला त्या दिवशी पठण करायचं आहे. सेवा खरंच चुकू नका, तुम्हाला जसं शक्य होईल तसं करा. गणपती अथर्वशीर्षक जरी नुसतं पठण केलं आणि जरी एक माळ तुम्ही ओम एकदंताय विघ्नहरे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात ह्या गणपती बाप्पांचा प्रभावी मंत्र आहे बघा, ह्या मंत्रात जरी एक माळ केलं तरी चालेल. पण ज्यांना जास्त सेवा करणं शक्य होते तेवढं त्यांना जास्त सेवा करा, कारण ह्या दिवशी आपण जेवढी सेवा करतो ना तेवढा आपला फळ आणि तेवढा आपला पुण्य मिळत असतो. सेवा जेवढी जास्त तेवढा आपला पुण्यफळ तेवढं जास्त. बघा सेवा कधीही वाया जात नाही. आपल्यावर जेव्हा अचानक संकट येतं, अचानक अडचण येते, त्यावेळेला आपण केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत असते. यासाठी सेवा चुकवू नका, जसं शक्य होईल तशी करा सेवा, पण सेवा चुकवू नका. स्वामी महाराजांचा अकरामाळी जप आपल्याला करायचंच आहे त्या दिवशी. त्यानंतर आपल्याला स्वामींचा तारक मंत्र पठण करायचा आहे. कालभैरव अष्टक सुद्धा आपल्या ज्या काही नित्यसेवेमधल्या सेवा आहेत त्यासुद्धा सर्व करायच्या आहेत. सेवा खरंच चुकू नका, कारण अंगारकी चतुर्थी आहे त्या दिवशी. अंगारकी चतुर्थी दिवशी जेवढं शक्य होईल तेवढ्या सेवा करा. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला मध्ये आपल्या जे पदार्थ नैवेद्यामध्ये बनवले असतात, चपाती, भाजी, पोळी, जे पण काही असेल गोडामध्ये खीर वगैरे, ते सर्व पदार्थ घ्यायचे. आणि मोदक, गणपती बाप्पांना विशेष आवडीचा पदार्थ असेल तर तो मोदक आहे. आणि प्रत्येक भक्ताच्या घरी हे अंगारकी चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला मोदक हे आपण नक्कीच बनवतो. तर गणपती बाप्पांना त्या दिवशी तुम्हाला न चुकता संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर आरती वगैरे करायची, चंद्राला वगैरे ओवाळायचं आणि गणपती बाप्पांना आपल्याला एकवीस मोदकाचा आणि खिरीचा नैवेद्य हा घरामध्ये आणि बाहेरसुद्धा दाखवायचा, चंद्राला सर्व दाखवून घ्यायचा. आणि गणपती बाप्पांचा मोदक हा खूप म्हणजे खूप आवडीचा पदार्थ आहे, त्यासाठी मोदकाचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तुम्ही उपवास वगैरे सोडून घ्या. मैत्रिणी, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.